आक्के, ए आक्के, काय करतीस ग जेवायला? काय नाही, मेथीची भाजी करते. का ग? अगं तुझ्या पोरी खात नाहीत ना, मग कशाला करते मेथीची भाजी? अगं आई, मी तुझ्या पद्धतीने करते, तू कशी जुन्या पद्धतीने करायची, छान लागायची बघ. बाजरीच्या भाकरीवर मेथीची भाजी किती छान लागते. तशीच करणार आहे मी आज बघ. पोरींना माझ्या आवडती तशी भाजी केली ना तर पूर्ण डबा शाळेत संपवून येतात पोरी. बरं होय, कर कर मग, मी पण खाती व्हायचं, मला पण लय आवडते मेथीची भाजी आणि भाकरी. तर चला मग माझ्या आईच्या पद्धतीने मेथीची भाजी करूया आपण.
इथं मी मेथीची भाजी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि चाळणीत नितळायला ठेवलेली होती. भाजीला फोडणी देण्यासाठी मी लसूण आणि मिरची चिरून घेतलेली आहे. आपण ह्याच्यात दुसरं काहीच टाकायचं नाही, लसूण आणि मिरचीवरतीच मेथीची भाजी करायची आहे. मूळ जी मेथीची चव आहे ती जात नाही ह्याच्यामुळे. आणि बाजरीच्या भाकरीवर मेथी भाजी लसणावर मिरचीवर चांगली लागते. मी तेल गरम करून घेतलं आणि त्याच्यात लसूण आणि मिरची टाकलेली आहे आणि वरून मीठ टाकलेलं आहे आणि व्यवस्थित तेलात परतून घेतलेलं आहे लाल होईस्तोपर्यंत. आणि नंतर मी भाजी टाकलेली आहे आणि मी भाजी पण पाण्याचा निचरा पूर्णपणे होऊन द्यायचा आणि पूर्ण फडफडीत होऊन द्यायची आहे. मेथीची भाजी अशी परतून आपल्याला घ्यायची आहे. इथं आता बघा आपण भाजी टाकलेली आहे, ह्याला पाणी सुटत, ते पाणी काढायचं नाही अजिबात, त्याचा पूर्णपणे पाणी चा निचरा तेलात होऊन द्यायचा आहे. त्याच्यामुळे काय होईल, मेथीचं जीवनसत्व वगैरे ते निघून जाणार नाही आणि मेथी चवीला पण छान लागेल. त्याच्यामुळे पाणी वगैरे ह्याच्यातलं काढायचं नाही. आणि मेथीच्या भाजीत कांदा, खोबरं, शेंगदाणे वगैरे टाकतात, त्यापेक्षा अशी मेथीची भाजी जर केली तर मेथीची भाजी खूपच चवदार लागते. करून बघा आणि कमेंट करून सांगा मला कशी झाली ती.
या मेथीची भाजी खायला लय भारी केली माझ्या अक्कीने मेथीची भाजी. मी खाऊन बघते की ह्याच्यात डाळ पण टाकते ती, पण डाळ नाही त्याच्यामुळे टाकली नाही डाळ. ये जेवायला आणि चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून जावा, तेवढं सबस्क्रायबर वाढतात आमचं. लय बाया गोड केली मेथीची भाजी, लय भारी केली, मी करते तशीच केली आहे. त्याला मग मी पण जेवते आणि तुम्ही पण जेवण सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर तेवढी कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा मित्रमैत्रिणींना. चला बाय.